ओले माझे पिल्लू.
पिल्लूचा आता अभ्यंग स्नान होणार आहे.
ओले माझी पहिली दिवाळी आहे पिल्लूची.
बरोबर ना 34 अप्पा 12:30.
अरे माझे पिल्लू, अरे माझे गंड्या. तर आज आहे दिवाळीचा पहिला दिवस आणि माझ्या पिल्लूची पहिली आंघोळ. तिचे इथे फोटोशूट करत आहोत आणि ती खूप एन्जॉय करते मस्त. तिला व्हाईट कपड्यामध्ये आम्ही गुंडाळलं आहे. जेव्हा आम्ही तिचं फोटोशूट करत होतो तेव्हाच तिच्या मालिशवाल्या काकी आल्या. तर आम्ही मालिशवाल्या काकींना सांगितलं, तुम्ही पहिले तिची मालिश करून घ्या. मग आम्ही ते उटणाचं ताट रेडी केलं. एका वाटीमध्ये आम्ही उटणं घेतलं आहे, एका वाटीमध्ये दूध, मलाई आणि बेसन ॲड केलं आहे. केसर पण त्याच्यामध्ये थोडंसं ॲड केलं आहे. तर इथे उटणं लावायला बसवलं आहे मी तिच्या मोठ्या दिदीला आणि तिच्या मोठ्या दादाला, because पहिला मान तर भावंडांचाच असतो आणि पहिला मान तर त्या मोठ्या दिदीचा आणि तिच्या दादाचा आहे. पहिली तिची पूजा केली, तिला हळदी कुंकू लावलं. त्याच्यानंतर दोघांनासुद्धा सांगितलं अभ्यंग ऑइल लावून तिचा हलकासा मसाज करा तिच्या हाताला आणि पायाला. आणि त्याच्यानंतर तिला हलकंसं उटणं लावलं त्यांनी. उटणं लावल्यानंतर मी जे बेसनचं बॅटर तयार केलेलं ते त्यांनी लावलं तिला आणि ती पण खूप एन्जॉय करते की तिचं पहिलं अभ्यंग स्नान आहे. आणि खरंच हे असे व्हिडिओज आपण बनवतो खरे, पण ते आठवणीत राहण्यासारखे असते. ती जशी मोठी होईल तिला हे व्हिडिओ दिसतील आणि ती पण एन्जॉय करेल ते व्हिडिओ बघताना की मी अशी दिसायची, मी तशी दिसायची, मम्मी माझं हे केलेलंच, मम्मी माझी ही दिवाळीची पहिली आंघोळ होती. आले माझे पिल्लू, पपी पकड दोन्ही हाताने व्यवस्थित. ओले पिल्लू. थांब थांब, नको, तसं नाही करायचं. ओपन कर आणि पटकन खा. नानू नानू बेबी नानू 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 इकडे बघा. वा वा वा. दोन्ही हाताने पकड पप्पी.